एक आठवण, हा चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉन प्रेस करा आणि मित्रांना शेअर करा.
नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात नव महाराष्ट्राचा रोखठोक. मनोज जरांगे पाटील आपण पाहिलं अंतरवाली सराटीमध्ये उपोषणासाठी बसले होते आणि विषय होता मराठा समाजाचं आरक्षण. परंतु त्यांना भेटण्यासाठी महाराष्ट्र सरकारमधले कुठलाही मंत्री किंवा कोणी गेलं नाही. त्यांचं उपोषण 5-6 दिवस झालं आणि त्यांना जेव्हा दिसलं की आपल्याला सरकार रिस्पॉन्स देत नाही, कितीही दिवस बसलं तरी कोणी फिरकणार नाही, त्यांनी ते उपोषण मागे घेतलं. मग ही नौटंकी जरांगे पाटील का करतात हा एक मोठा प्रश्न आहे. त्यांना माहिती आहे आरक्षण ते सांगतील त्याप्रमाणे मिळणार नाही आणि कारण शरद पवार यांनी जे मंडल आयोगाचं उर्वरित 16% होतं ते ताबडतोब ओबीसींना देऊन टाकलं आणि मराठा समाजाच्या आरक्षणाची दारं पवारांनी बंद केली आणि तरी पवारांच्या आशीर्वादाने, पवारांच्या सांगण्यानुसार हे जे आंदोलन आहेत हे जरांगे पाटील करतात, हे महाराष्ट्रातील जनतेच्या मराठा समाजाच्या लक्षात आलं आणि त्यांना जो पाठिंबा मिळत होता मित्रांनो तो आपोआप कमी झाला. मग आता दुसरा एक गौप्यस्फोट त्यांनी, त्यांचं नेहमीचं असतं माहिती, आणि 15-15 दिवस जरांगे पाटील उपोषण करतात, याचं एक आश्चर्य, मोठं आश्चर्यच आहे. कारण अण्णा हजारेंनी देखील 10-12 दिवस या अगोदर उपोषण केले, त्यामुळे त्यांना म्हणजे उपोषण सोडावं लागलं. आम्ही सुद्धा भ्रष्टाचार विरोधी लोकांदोलन संघटनेच्या काही मागण्यांसाठी उपोषणं केले, पण मित्रांनो 5व्या 6व्या दिवशी माणसाला अक्षरशः अशक्तपणा येतो आणि त्यामुळं उपोषण मागं सोडणं भाग पडतं. परंतु होतं असं मित्रांनो की जरांगे पाटील कशा अशी इतक्या दिवस कसं उपोषण करतात हा एक मोठा संशोधनाचा भाग आहे. असो, त्याने ज्यावेळी ते उपोषण मागं घेतलं त्यावेळी त्या नेहमीप्रमाणे दवाखान्यात भरती झाली आणि मग दवाखान्यात गेल्यानंतर त्यांना एक उपरती झाली आणि त्यांनी सांगितलं पत्रकारांना की मला भेटण्यासाठी धनंजय मुंडे, वाल्मिक कराड आणि कृष्णा आंधळे हे त्या ठिकाणी अंतरवालीला आले होते. आणि ते कधी आले मित्रांनो, तर रात्री ते 2-3 वाजता सगळं गाव शांत झोपी गेल्यानंतर ते आल्यानंतर त्यांच्यामध्ये काय चर्चा झाली ती मात्र जरांगे पाटलांनी सांगितली नाही. त्यांनी एवढंच सांगितलं की आमच्याकडं लक्ष ठेवा. आता मित्रांनो, आमच्याकडं लक्ष ठेवा एवढंच सांगण्यासाठी धनंजय मुंडे निवडणुकी अगोदर जरांगे पाटलांकडे जातील का? मग त्यांच्या दोघांमध्ये बंद दारात नेमकी काय रात्रभर रात्री चर्चा झाली ते मात्र हे मनोज जरांगे लपवत आहेत. आणि मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे की ज्यावेळी निवडणुका झाल्या, आज तो ते धनंजय मुंडे 1,40,000 मतांनी निवडून आलेला माणूस, आता ती निवडणूक कसे जिंकले? ते गित्ते वगैरे जे कराड वगैरे यांची माणसं पिस्तूल दाखवून कशा प्रकारे स्वतःच जाऊन त्या ठिकाणी मतदान करत होते आणि संपूर्ण बोगस मतदान त्या परळी मतदारसंघात झालं मित्रांनो, आणि ही मतं वाढली. दुसरीकडे त्या ठिकाणी मराठा समाजाचे उमेदवार म्हणजे त्या ठिकाणी वंजारी समाजांचं म्हणजे जास्त मतदान आहे, म्हणजे टक्का जास्त आहे, परंतु मराठा समाज किंवा इतर समाजातील देखील त्या ठिकाणी मतदान आहे आणि शरदचंद्र पवार राष्ट्रवादीकडून त्या ठिकाणी मराठा उमेदवार देण्यात आला होता. परंतु त्या ठिकाणी या मराठा उमेदवाराला सपोर्ट करण्यासाठी मनोज जरांगे पाटील गेले नाही. पूर्ण निवडणूक झाली तरी जरांगे पाटील गेले नाही आणि हीच ती डील त्या ठिकाणी रात्री झालेली आहे मित्रांनो. मराठा समाजाला जरांगे पाटील मूर्ख बनवत आहेत. जरांगे पाटील ज्यांच्या ज्यांच्याशी त्यांची डील झाली, जे जे त्यांना त्या ठिकाणी जाऊन भेटले त्या मतदारसंघात ते फिरकले नाहीत. मग मराठा उमेदवार असला तरी त्यांनी त्याला पाठिंबा दिला नाही आणि ते तर शरदचंद्र पवार पक्षाचे उमेदवार होते मित्रांनो, तरी देखील जरांगे पाटील त्या ठिकाणी पाठिंबा देण्यासाठी गेले नाहीत. हीच ती डील त्या ठिकाणी ती झालेली होती. एका मध्यस्थामार्फत हे जरांगे पाटील आणि वाल्मिक कराड त्या ठिकाणी गेले आणि असं समजते आत्ता जो फरार कृष्णा आंधळे आहे हा देखील त्यावेळी त्यांच्या बरोबर होता. म्हणजे 4 जण हे त्या ठिकाणी जरांगे पाटलांना बंद खोलीआड भेटले, त्यांची चर्चा झाली, डील झाली आणि मग धनंजय मुंडे आपल्या घरी गेले. कारण धनंजय मुंडेंना माहिती होतं की जर मनोज जरांगे पाटील आपल्या मतदारसंघात प्रचाराला आले तर मराठा समाजाची आपल्याला जी काही मतं पडतात, जी काही आपले बगलबच्चे आहेत, कारण धनंजय मुंडेकडे देखील मराठा समाजातील चमचे म्हणा, बगलबच्चे, गँगस्टर आहेतच, हे देखील आपल्यापासून दूर जातील म्हणून त्यांनी ती डील केली आणि मग या अशा मतांनी धनंजय मुंडे निवडून आले. तेव्हा मनोज जरांगे पाटील जे म्हणतात की आम्ही प्रत्येक ठिकाणी उमेदवार उभा करणं, ती नौटंकी आपण पाहिलेली, आता त्या खोलात जायला नको, आणि मग त्यांनी पलटी मारली. असे त्या जे पलटी मारत असतात त्यामुळे लोकांचा विश्वास उडालेला आहे आणि आता हे आयुष्यभर त्यांचं उपोषण आणि मराठा आरक्षण हे आता आयुष्यभर चालेल. आणि पाहता पाहता हळूहळू जरांगे पाटील आता राजकीय बनत चाललेले आहे ते, आणि अशा प्रकारे आता लोकांचा विश्वास त्यांच्यावरती उडालेला आहे. परंतु ते जे सांगतात की हा धनंजय मुंडे भ्रष्ट आहे किंवा त्यांची टोळी वगैरे, तर जरांगे पाटील हे पाप तुमचं सुद्धा आहे. धनंजय मुंडे जास्तीत जास्त मताने निवडून येण्यात मनोज जरांगे पाटलांचाच हात आहे असा आम्ही थेट आरोप करतोय. कारण मराठा समाजाच्या उमेदवाराच्या विरोधात ज्या ज्या ठिकाणी येवल्याला असो किंवा इतर ज्या ज्या ठिकाणी जरांगे पाटील गेले, कारण त्यांना त्यांचा राग होता. मग बीड आणि परळीमध्ये मनोज जरांगे मराठा समाजाचा जो प्रचार करण्यासाठी का गेले नाहीत हा देखील प्रश्न आता जनतेने त्यांना विचारावा. आता ही जी आता उपोषणाची नौटंकी आहे त्याच्या खाली आता ते राजकारण करू पाहत आहेत. आता मराठा आरक्षणाचा प्रश्न हळूहळू हळू बाहेर पडलेला आहे आणि त्यामुळं आता हे पाहूया आता मनोज जरांगे पाटील आगे आगे क्या गुल खिलाते, म्हणजेच आता या लेकरांना, मराठ्याच्या लेकरांना आता ते कशा प्रकारे न्याय देतात की फक्त आपल्या लेकरांचंच भलं करण्याचं काम ते आता इथून पुढं करतील हे पाहणं औत्सुक्याचं ठरेल. तूर्त इतकेच. धन्यवाद. नवमहाराष्ट्रसाठी अरुण आंधळे पाटील, मुंबई.